ही कथा अशीच आहे, जसे तू म्हणाली की सुलट प्रेमाची उलट गोष्ट, म्हणजे लग्न जेव्हा होतात ती ती सुलट प्रेमाची गोष्ट असते जेव्हा आपण लग्न करतो, आणि मग त्याची उलट गोष्ट काय आहे ती आमची मंगलाष्टका रिटर्न्स आहे. मग याच्यात आम्ही लग्न सोहळा नाही तर घटस्फोट सोहळा घडवून आणला आहे, जो नाही घडवून आला आला पाहिजे कुठल्याच रिलेशनमध्ये. जे हजबंड वाईफ आहे त्यांच्यामध्ये घटस्फोट सोहळा हा कधीच नाही आला पाहिजे. म्हणून ही गोष्ट आम्ही अशा पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की नवरा बायकोमध्ये रिलेशन कसं असलं पाहिजे, किती अंडरस्टँडिंग असली पाहिजे आणि किती गोष्टी असतात ज्या आपण कळत न कळत चुका करतो आणि मग आपल्या लग्नाची गोष्ट घटस्फोट सोहळ्यापर्यंत पोचते, जी नको पोचायला पाहिजे. कारण लग्न हे एक सुंदर रिलेशन आहे, एक खूप सुंदर, ज्याला आयुष्यभर टिकलं पाहिजे आणि आयुष्यभर पार पडलं पाहिजे. ती मध्येच ती गोष्ट जेव्हा ब्रेक होते तेव्हा किती नुकसान होऊ शकतं आणि किती गोष्टी दुरावल्या जाऊ शकतात, किती लाईफचा टर्निंग पॉईंट तिथे येऊ शकतो. तर तो नको व्हायला म्हणून हा चित्रपट आमच्या प्रोड्युसरनी आणि आमच्या डिरेक्टरनी घडवून आणलेला आहे.
कॉमेडी तर पाहिजेच, म्हणजे लाईफमध्ये, लाईक लाईफमध्ये फक्त तुम्ही लाईक कभी खुशी कभी गम, तसं आमचं मूवी पण आहे, यात कॉमेडी पण आहे, फॅमिली ड्रामा आहे, त्यात आमचं आमची दोघांची वेगवेगळी लाईफस्टाईल दाखवलेली आहे, जी आमची रिअल पण असू शकते, सांगू शकत नाही. म्हणजे आमची कॉलेज लाईफ जे आम्ही पहिले जगलो आहे पहिले लाईफमध्ये वगैरे. त्यानंतर मग हे घटस्फोट आमच्याकडे खूप नवीन होतं, लग्न, मॅरेज वगैरे वगैरे, पण तरी कॉलेज लाईफ, फ्रेंड सर्कलमध्ये राहणं, उठणं बसणं आम्हाला खूप कॉमन होतं पहिल्यापासून. तर एवढंच आहे की जे काय आम्ही केलं आतापर्यंत सगळं केलं, आम्ही खूप एन्जॉयली केलं, फनीमध्ये केलं आणि मूवी पण तशीच आहे की बोर होणार नाही आहे. या सक्षमचं जे कॅरेक्टर पण आहे ते फुल कॉमेडी दिलं आहे आणि माझं कॅरेक्टर जे आहे त्यात मला कॉमेडीपेक्षा जास्त मला फर्स्ट टाइम एक हजबंडचा रोल करायला लागलं म्हणून तेवढं मला अवघड गेलं ते थोडंसं, पण आमचे मिसेस मला खूप चांगले भेटले, कॉपरेट केले. <laughs>
चित्रपटगृहात जाऊन हा सिनेमा तुम्ही बघा. आमची फार मोठी जर्नी आहे. लॉकडाऊनच्या आधीपासून हा चित्रपट आम्ही शूट करत आहोत. चित्रपटाचं नाव आहे मंगलाष्टका रिटर्न्स आणि येत्या तेवीस मेला हा सिनेमा रिलीज होत आहे. तर सगळ्यांनी आवर्जून जा. फॅमिली ड्रामा आहे, खूप सुंदर चित्रपट आहे, तुम्हाला नक्की आवडेल आणि हा चित्रपट सिनेमागृहात जाऊन बघा ही सगळ्यांना विनंती.